नमस्कार मंडळी, कसे आहेत तुम्ही सर्व? मजेत ना? तर आजचं खास लेटेस्ट कलेक्शन मी घेऊन आले तुमच्यासाठी, प्रिंटेड साडीचं कलेक्शन. तेही स्टार्टिंग प्राइस असणार आहे 320 मध्ये तुम्हाला सुंदर अशा लेटेस्ट नवीन कलेक्शन साड्या बघायला भेटणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर पहिली साडीची आपण सुरुवात करणार आहोत. यामध्ये तुम्हाला फॅन्सीमध्ये तुम्हाला येऊन जाणार आहे बॉर्डर आणि 320 या साडीची मात्र रेंज असणार आहे. जसं की मी तुम्हाला सांगितलेलं, स्टार्टिंग प्राइस मात्र 320 पासून स्टार्ट होणार आहे. एकदम सुंदर अशी मुलायममध्ये ही साडी भेटणार आहे. 320 मध्ये असणारे या साडीची रेट. यामध्ये येऊन जाणार आहे तुम्हाला हा पदर, जो बोथ साइड मध्ये तुम्हाला भरलेला आहे सिरोस्की वर्कने आणि डिजिटल प्रिंट मध्ये पूर्ण साडी असणार आहे. यामध्ये येऊन जाणार आहे तुम्हाला कॉन्ट्रास्ट मध्ये हा ब्लाऊज ह्या प्रकारे. मात्र 320 या साडीची रेट असणार आहे. आणि याच्यामध्ये आपण कलर्स बघितले तर हा येऊन जाणार आहे आपला एक पहिला कलर, त्याच्यामध्ये येऊन जाणार आहे हा दुसरा कलर, हा तिसरा कलर, हा चौथा आणि हा एक पाचवा. असे टोटल तुम्हाला भेटणार आहे 5 ते 6 कलर ह्यामध्ये. याच्या व्यतिरिक्त आपल्याकडे अजून नवीन कलेक्शन आलेले आहे 330 मध्ये. ही सुद्धा सॉफ्ट सिल्क मध्ये तुम्हाला भेटणार आहे. याच्यामध्ये बोथ साइड बॉर्डर येऊन जाणार आहे, विथ ब्लाऊज येऊन जाणार आहे. मात्र 320. हीच साडी जर तुम्ही मार्केटमध्ये गेलात तर 500 ते 550 पर्यंत येतील. मात्र शगुन टेक्सटाईल मार्केटमध्ये मिल रेटमध्ये म्हणजे 330 मध्ये फुललेस बॉर्डरमध्ये ही साडी बघायला भेटणार आहे. सॉफ्ट सिल्कमध्ये असणारी ही साडी डिजिटल प्रिंट असणार आहे. यामध्ये जर तुम्हाला वेगळे डिझाईन्स पाहिजे आहे, कलर पाहिजे आहे, तर त्यासाठी तुम्हाला व्हिजिट करायला लागणार आहे शगुन टेक्सटाईल मार्केट, जे गोवे नाका इथे आहे. यामध्ये येऊन जाणार आहे हा ब्लाऊज. याच्यामध्ये आपण कलर बघितले तर लाईट शेडमध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहे. हा येऊन जाणार आहे पिंक लाईट शेडमध्ये, हा येऊन जाणार आहे येल्लो, येल्लो मध्येच हा एकदम लाईट शेडमध्ये आहे. हा येऊन जाणार आहे ग्रे. याच्यामध्ये फक्त बॉर्डर डिझाईन तुम्हाला वेगळी दिलेली आहे आणि येऊन जाणार आहे 5 ते 6 कलर ह्या साड्यांमध्ये. एक साडी असणार आहे मात्र 280 मध्ये तुम्हाला एकदम सॉफ्ट सिल्क मध्ये वेटलेस साडी बघायला भेटणार आहे. ज्यामध्ये तुम्हाला बॉर्डरला येऊन जाणार आहे सिरोस्की वर्क प्लस फुललेस वर्क मध्ये ही साडी भेटणार आहे. अगदी काही वेट नसणार आहे, रोजच्या वापरासाठी ही साडी एकदम अतिउत्तम असणार आहे. डिजिटल प्रिंट मध्ये सर्व कलेक्शन असणार आहे. बघा, एकदम सॉफ्ट सिल्क मध्ये आहे, क्वालिटी सुद्धा A1 आहे. रिझनेबल रेट म्हणजे 280 मध्ये आहे. मार्केटमध्ये ही साडी तुम्हाला भेटणार आहे 400 ते 500 पर्यंत. आपल्याकडे मिल रेट मध्ये 280च्या रेटमध्ये भेटणार आहे. आणि ह्यामध्ये कलर्सचे तुम्हाला ऑप्शन भरपूर असणार आहे. यामध्ये येऊन जाणार हा एक पहिला कलर, दुसरा कलर, तिसरा कलर, चौथा कलर आणि हा एक पाचवा कलर. असे टोटल तुम्हाला 5 ते 6 कलर बघायला भेटणार आहे 280च्या रेटमध्ये. नेक्स्ट तुम्हाला भेटणार आहे 340च्या रेटमध्ये. सुंदर अशी त्याच्यावर वर्क केलेलं आहे. 340 मात्र ही साडीची रेट असणार आहे. ही सुद्धा वेटलेस साडी असणार आहे. रोजच्या वापरासाठी तर अतिउत्तम साडी असणार आहे आणि रिझनेबल रेटमध्ये तुम्हाला ही भेटणार आहे. यामध्ये येऊन जाणार आहे हा पदर, जो पूर्ण आपल्याला सिरोस्की वर्कने भरलेला आहे, 340च्या रेटमध्ये असणार आहे. आणि त्याच्यानंतर येऊन जाणार आहे डिजिटल प्रिंटेड पूर्ण साडीमध्ये आणि येऊन जाणार आहे हा ब्लाऊज, सो सेल्फमध्ये भेटणार आहे तुम्हाला. याच्यामध्ये कलर बघितले तर आपल्याला टोटल 6 ते 7 कलर बघायला भेटतात. हा पहिला कलर आहे, दुसरा कलर, हा तिसरा कलर, हा चौथा कलर, हा पाचवा कलर भेटणार आहे, हा सहावा कलर आणि हा एक सातवा कलर. असे टोटल तुम्हाला 7 ते 8 कलर ह्यामध्ये बघायला भेटणार आहे 340च्या रेटमध्ये. आणि अजून एक, जर तुम्ही ऑनलाईन ऑर्डर द्यायची असेल तर स्क्रीनवर नंबर दिलेलाच आहे. तुम्हाला कोणतीही साडी आवडली असेल तर तुम्ही ऑनलाईन ऑर्डर देऊ शकता. व्हॉट्सअपला तीच साडी, म्हणजे मी तुम्हाला ह्या साडीचा रेट सांगितला तर ही साडी सेम टू सेम त्याचा स्क्रीनशॉट काढून आम्हाला व्हॉट्सअपला पाठवू शकता. तीच साडी तुम्ही घरी बसल्या बसल्या त्याच किमतीमध्ये मागवू शकता. आता नेक्स्ट साडी आपण बघायला घेणार आहोत 350च्या रेटमध्ये. ही सुद्धा याच्यावर डिजिटल प्रिंट केलेली आहे. याच्यामध्ये पानाफुलांची डिझाईन आहे. याच्या व्यतिरिक्त जर तुम्हाला दुसरी डिझाईन पाहिजे तर ती सुद्धा आपल्याकडे भेटून जाणार आहे. यामध्ये तुम्हाला दिलेले आहे बॉर्डरमध्ये सिरोस्की वर्क प्लस तुम्हाला रेड कलरची बॉर्डर दिलेली आहे, जी प्रत्येक साडीची जी कॉन्ट्रास्ट आहे ती तुम्हाला भेटणार आहे. हे बघा, याच्यामध्ये लेटेस्ट कलेक्शन आलेलं आहे मात्र 350च्या रेटमध्ये आणि ब्लाऊज सुद्धा तुम्हाला पूर्ण भरलेला दिलेला आहे या प्रकारे. आणि याच्यामध्ये आपण कलर बघितले तर हा येऊन जाणार आहे पहिला कलर, हा येऊन जाणार आहे दुसरा कलर, हा येऊन जाणार आहे तिसरा कलर आणि याच्यामध्ये हा चौथा कलर. असे टोटल सुंदर असे 4 ते 5 कलर ह्यामध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहे मात्र 350च्या रेटमध्ये. तर नेक्स्ट कलेक्शन असणार आहे आपला सिल्कमध्ये, तेही डिजिटल प्रिंटमध्ये. ही साडी मात्र भेटणार आहे तुम्हाला 340च्या रेटमध्ये. मार्केटमध्ये गेलात तर ही साडी तुम्हाला मात्र भेटणार आहे 550 ते 600 पर्यंत, आपल्याकडे भेटणार आहे 340 मध्ये. ही पूर्ण डिजिटल प्रिंट साडी असणार आहे. यामध्ये येऊन जाणार आहे हा पदर, त्याच्यानंतर हा येऊन जाणार आहे ब्लाऊज. त्याच्यामध्ये आपण कलर बघितला तर याच्यामध्ये लाईट शेड मध्ये तुम्हाला भेटणार आहे. पहिला कलर भेटणार आहे, दुसरा कलर भेटणार आहे आणि हा एक तिसरा कलर. अशी टोटल तुम्हाला 4 कलर बघायला भेटणार आहे. नेक्स्ट आपण कलेक्शन बघितलं तर 380 मध्ये जर तुम्हाला फॅन्सी मध्ये थोडा फॅन्सी लुक मध्ये पाहिजे आहे बट वेटलेस मध्ये पाहिजे तर ती सुद्धा आपल्याकडे भेटणार आहे मात्र 380च्या रेटमध्ये ही साडी भेटणार आहे.
तुझे पाय दुखते ना भरपूर? तुला सांगू त्याची अडचण काय आहे? तुम्हाला अडचण आहे.
याच्यामध्ये तुम्हाला बॉर्डर येऊन जाणार आहे फुल सिरोस्की वर्क केलेली 380च्या रेटमध्ये.
काय करायचं, आपण हे काय होती कपडा गार कॉटनचा रोज करायचा.
मार्केटमध्ये ही साडी तुम्हाला 600 पर्यंत भेटणार आहे, आपल्याकडे मात्र 380 मध्ये भेटणार आहे.
हे बसवाने फक्त कामाला होतं तर हे पाच आता तुझे पाय दिलं असेल ना, पाय दिलं काय करायचं, दोन्ही करायचं, हे सात किलो करायचे
पूर्ण साडी भरलेली आहे, पूर्ण आपल्याला पदर भरलेला आहे आणि डिजिटल प्रिंट आहे पूर्ण साडीमध्ये, तुम्ही बघून घ्या. आणि पूर्ण खालच्या साईडला तुम्हाला बॉर्डर दिलेली आहे भरलेली. याच्यामध्ये तुम्हाला ब्लाऊज सुद्धा दिलेला आहे, कॉन्ट्रास्ट मध्ये दिलेला आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला बॉर्डरवर सुद्धा सिरोस्की वर्क दिलेला आहे.
असं करायचं करायचं. तेव्हा हे तेव्हा सर्व करायचं.
याच्यामध्ये आपण कलर बघितले तर येऊन जाणार आहे सुंदर असे 5 ते 6 कलर.
हे भर तेव्हा तुम्ही 5-5 होतो.
हा येऊन जाणार आहे आपला एक पहिला कलर, जांभळ्या कलर मध्ये येऊन जाणार आहे, ब्लू कलर येऊन जाणार आहे, त्याच्यानंतर ग्रीन कलर येऊन जाणार आहे. आणि जर ह्या साडीमध्ये तुम्हाला डिझाईन वेगळी पाहिजे तर ती सुद्धा आपल्याकडे ही दुसरी डिझाईन मध्ये दुसरा कलर आहे. याच्यामध्ये तिसरा कलर हा येऊन जाणार आहे चौथा, त्याच्यानंतर हा येऊन जाणार आहे पाचवा, हा येऊन जाणार आहे सहावा, सातवा आणि एक आठवा. असे टोटल तुम्हाला 7 ते 8 कलर यामध्ये बघायला भेटणार आहे. मात्र 380च्या रेटमध्ये ही साडी होणार आहे तुमची. फक्त तुम्हाला कुठे यायचं आहे, शगुन टेक्सटाईल मार्केट, Gove Naka इथे. ऑनलाईन ऑर्डरसाठी तर मी स्क्रीनवर नंबर दिलेलाच आहे. नेक्स्ट कलेक्शन आपण बघणार आहोत 400च्या रेटमध्ये. मात्र 400ची साडी जी मी स्वतः वेअर केलेली आहे, एकदम सुंदर अशी आपल्या अंगाला बसणारी आहे आणि वेटलेस साडी आहे, अगदी हलकी असणार आहे या साडी. ही येऊन जाणार आहे तुम्हाला 400 मध्ये. आणि त्याच्यानंतर हा येऊन जाणार आहे तुम्हाला पदर, पदर नंतर येऊन जाणार आहे हा तुमचा ब्लाऊज. मात्र 400च्या रेटमध्ये ही साडी होणार आहे तुमच्या. याच्यामध्ये फ्लावर डिझाईन वर्क भेटणार आहे. त्यामध्ये येऊन जाणार आहे आपला एक हा पहिला कलर. पहिला कलर येऊन नंतर तुम्हाला डार्क शेड मध्ये आणि दुसऱ्या डिझाईन मध्ये पाहिजे आहे तर ते सुद्धा आपल्याकडे भेटून जाणार आहे. आणि हा स्वतः मी वेअर केलेला हा एक कलर असणार आहे, येलो कलर असणार आहे. प्रत्येक साडीवरची डिझाईन तुम्ही बघून घ्या, वेगवेगळी असणार आहे. मात्र 400 रुपये या साडीची रेट असणार आहे आणि अगदी सुंदर अशी साडी अंगाला शोभून दिसणार आहे, तुम्ही बघून घ्या. मात्र 400 रुपये. जर हीच मार्केटमध्ये तुम्ही गेलात तर 600 पर्यंत तुम्हाला भेटणारच आहे. आपण स्वतः मिल रेटमध्ये तुम्हाला सर्व साड्या देतो आहे. नेक्स्ट कलेक्शन असणार आहे मात्र 340 मध्ये तुम्हाला येऊन जाणार आहे. ब्लॅक शेड मध्ये अगदी सुंदरशी अप्रतिम साडी 340 ची रेट मध्ये असणार आहे. याच्यामध्ये तुम्हाला सिरोस्की वर्क दिलेला आहे पूर्ण बॉर्डरवर आणि पूर्ण डिजिटल प्रिंट मध्ये कलेक्शन बघायला भेटणार आहे. याच्यामध्ये येऊन जाणार आहे हा तुम्हाला पदर, जो फुललेस बॉर्डर मध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहे. अगदी सुंदर अशी कलेक्शन मध्ये साडी असणार आहे. हा येऊन जाणार आहे तुम्हाला ब्लाऊज. याच्यामध्ये तुम्हाला बघितले तर डार्क शेड मध्ये तुम्हाला कलेक्शन बघायला भेटणार आहे. हा येऊन जाणार आहे पहिला कलर, हा दुसरा कलर रेड शेड मध्ये सुद्धा आहे. याच्यामध्ये तिसरा कलर, याच्यामध्ये येल्लो आणि ग्रीनचं कॉम्बिनेशन अति सुंदर दिसतंय. आणि सहावा कलर आणि हा एक येऊन जाणार आहे सातवा कलर. असे टोटल येऊन तुम्हाला जाणार आहे 7 कलर अगदी सुंदर अशा एकदम सुंदर ट्रेंडिंग कलेक्शन मध्ये असणार आहे. नेक्स्ट आपण बघणार आहोत 370 मध्ये सिरोस्की वर्कची लेटेस्ट कलेक्शन साडी असणार आहे. याच्यामध्ये तुम्हाला येऊन जाणार आहे फुल सिरोस्की वर्क. बघा पूर्ण जी आपली पदर आहे, पदर पूर्ण भरलेला आहे सिरोस्की वर्कने, फुललेस बॉर्डर मध्ये असणार आहे. आणि ब्लाऊज बघायला गेलं तर ब्लाऊज तुम्हाला येऊन जाणार आहे कॉन्ट्रास्ट मध्ये ह्या प्रकारे. याच्यामध्ये आपण कलर बघितले तर हा येऊन जाणार आहे पहिला कलर, याच्यामध्ये हा येऊन जाणार आहे दुसरा कलर, तिसरा कलर आणि एक चौथा कलर. बघून घ्या पूर्ण कलर कॉम्बिनेशन सुंदर दिलेले आहे, कारण की आम्ही स्वतः मॅन्युफॅक्चर करतो आणि ट्रेंडिंग आणि रिच कलर वाटणारच आम्ही साडी आणत असतो. मात्र 370च्या रेटमध्ये तुम्हाला साडी बघायला भेटणार आहे. नेक्स्ट आपण बघितली तर ही येऊन जाणार आहे 450 मध्ये.
ही सुद्धा नवीन कलेक्शन साडी असणार आहे. याच्यामध्ये तुम्हाला जी बॉर्डर दिलेली आहे ती ब्रॉड बॉर्डर दिलेली आहे 450 मध्ये. आणि मार्केटमध्ये ही साडी तुम्ही विकत घ्यायला गेलात तर 700 ते 750 पर्यंत भेटणार आहे. पूर्ण साडी बघून घ्या, डिजिटल प्रिंट वर्क केलेली पूर्ण साडी आहे. पूर्ण जी फुललेस बॉर्डर दिलेली आहे पूर्ण साडीमध्ये आणि पाना फुलांची डिझाईन तर अगदी सुंदर अशी दिसते आहे. ट्रेंडिंग लेटेस्ट कलेक्शन असणार आहे ही साडी. आणि ब्लाऊज येऊन जाणार तुम्हाला ह्या प्रकारे डार्क शेडमध्ये कॉन्ट्रास्टमध्ये. यामध्ये आपण कलर बघितले तर हा येऊन जाणार पहिला कलर, हा येऊन जाणार आहे पोपटीमध्ये दुसरा कलर, हा तिसरा कलर, हा चौथा कलर. आणि कलर कॉम्बिनेशन सुद्धा तुम्हाला पाना फुलांची डिझाईनचे अप्रतिम असे वाटणारेच दिले आहे. आणि हा ऑरेंज कलरमध्ये असे टोटल येऊन जाणार आहे तुम्हाला 6 कलर. तर नेक्स्ट आपण 420 ची नवीन ट्रेंडिंग अशी लाईट शेडमध्ये कलर आलेला आहे, साडी आलेली आहे. यामध्ये येऊन जाणार आहे फुललेस बॉर्डरमध्ये ही सुंदर अशी साडी याच्यामध्ये येऊन जाणार आहे. हा पदर जो पूर्ण डायमंड वर्कनी भरलेला आहे. याच्यामध्ये आपण कलर बघितले तर लाईट शेडमध्ये कलर बघायला भेटणार आहे. हा येऊन जाणार आहे तुम्हाला पहिला कलर, हा येऊन जाणार आहे दुसरा, हा येऊन जाणार आहे तिसरा आणि हा येऊन जाणार आहे चौथा. असे टोटल तुम्हाला 5 कलर बघायला भेटणार आहे 420च्या रेटमध्ये. त्याच्यानंतर ही सुद्धा नवीन आलेली साडी असणार आहे. या साडीची रेट असणार आहे मात्र 490 रुपये. जर मार्केटमध्ये ही साडी घ्यायला गेला तर 700 ते 750 पर्यंत तुम्हाला भेटेल. आपण मिल रेटमध्ये मी खास तुमच्यासाठी व्हिडिओ आणलेला आहे, तर तुम्हाला येऊन जाणार आहे ही मात्र 490च्या कलेक्शनमध्ये. ही सुद्धा नवीन साडी असणार आहे, पूर्ण सिरोस्की वर्क असणार आहे, पदर पूर्ण भरलेला असणार आहे, याच्यामध्ये गोंडा वर्क दिलेला आहे आणि ब्रॉड बॉर्डर तर दोन्हीही साईडला दिलेली आहे. या प्रकारे याच्यामध्ये तुम्ही बघून घ्या, एकदम सुंदर असं गोल्डन झरीचं वर्क केलेलं आहे आणि त्याच्यावरचा जो कलर कॉम्बिनेशन आहे अगदी सुंदर अशी साडी उठून दिसते आहे. आणि याच्यामध्ये येऊन जाणार आहे हा ब्लाऊज जो अगदी सुंदर अशा साडीला शोभून दिसणार आहे. याच्यामध्ये आपण कलर बघितले तर हा येऊन जाणार पहिला कलर, हा येऊन जाणार ग्रीन शेडमध्ये दुसरा कलर, याच्यामध्ये रेडमध्ये भेटून जाणार आहे तुम्हाला. त्याच्यानंतर हा एक अजून सुंदर असा जांभळा कलर येऊन जाणार आहे, याच्यामध्ये डार्क डार्क रेड आणि हा एक डार्क ग्रीन. असे टोटल तुम्हाला 5 ते 6 कलर बघायला भेटणार आहे मात्र 490च्या रेटमध्ये. त्याच्यानंतर जर तुम्ही ब्लॅक शेडमध्ये साडी शोधत असाल तर ती सुद्धा आपल्याकडे भेटणार आहे मात्र 450च्या रेटमध्ये. ह्यामध्ये येऊन जाणार आहे तुम्हाला सिरोस्की वर्क जो फुललेस बॉर्डरमध्ये असणार आहे, पदर सुद्धा सिरोस्की वर्कनी भरलेली असणार आहे. लाईट वेटमध्ये तुम्हाला ही साडी बघायला भेटणार आहे. आणि याच्यामध्ये हे बघा, याच्यामध्ये तुम्ही बघितलं तर हा येऊन जाणार आहे तुम्हाला ब्लाऊज जो सेम कलर डिझाईन मध्ये असणार आहे आणि हा येऊन जाणार आहे तुम्हाला पदर जो पूर्ण फुललेस वर्कनी भरलेला आहे. मात्र 450च्या रेटमध्ये ही साडी बघायला भेटणार आहे. याच्यामध्ये येऊन जाणार आहे हा एक पहिला कलर, पहिला कलर नंतर येऊन जाणार आहे हा एक दुसरा कलर. अगदी सुंदर असे कलर ठेवलेले आहेत आम्ही. याच्यामध्ये येऊन जाणार आहे हा तिसरा कलर, आणि हा येऊन जाणार आहे पाचवा कलर. असे टोटल येऊन जाणार तुम्हाला 5 ते 6 कलर मात्र 450च्या रेटमध्ये. तर तुम्हाला फक्त कुठे यायचंय, शगुन टेक्सटाईल मार्केट. पूर्ण ॲड्रेस डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलाच आहे आणि ऑनलाईन ऑर्डरसाठी तर स्क्रीनवर नंबर दिलेलाच आहे. तर फटाफट ऑर्डर घ्या, कारण की स्टॉक सगळे लिमिटेड आहे. तर मंडळी, आपला नेक्स्ट कलेक्शन असणार आहे मात्र 470चं, ज्यामध्ये सुद्धा तुम्हाला येऊन जाणार आहे सिरस्की वर्क पूर्ण लेस वर्क मध्ये आणि 470 मध्ये तुम्हाला येऊन जाणार आहे डिजिटल प्रिंट, जी पूर्ण ट्रायंगल शेड मध्ये तुम्हाला या साडीमध्ये वर्क डिझाईन केलेली बघायला भेटणार आहे. यामध्ये येऊन जाणार आहे हा ब्लाऊज, त्याच्यानंतर हा येऊन जाणार आहे पदर. याच्यामध्ये आपण कलर बघितले तर लाईट शेड मध्ये तुम्हाला पिंक, लाईट पिंक मध्ये पहिला कलर बघायला भेटणार आहे, हा दुसरा कलर बघायला भेटणार आहे आणि हा तिसरा कलर. अशी टोटल तुम्हाला 4 कलर बघायला भेटणार आहे मात्र 470च्या रेटमध्ये. नेक्स्ट आपण बघायला घेणार आहोत, ही सुद्धा तुम्हाला भेटणार आहे 470 मध्ये. याच्यामध्ये तुम्हाला ब्रॉड बॉर्डर दिलेली आहे सिरोस्की वर्क मध्ये आणि प्लेन वर्क असणार आहे. ज्या महिलांना किंवा ज्यांना प्लेन मध्ये साडी पाहिजे आहे, फक्त बॉर्डर भरलेली असली पाहिजे, तर ती सुद्धा आपल्याकडे बघायला भेटणार आहे. ही येऊन जाणार आहे 470 मध्ये तुम्हाला सेम, ही येऊन जाणार आहे तुम्हाला 470 मध्ये, सॉरी, ही येऊन जाणार आहे तुम्हाला 470 मध्ये फुल लेस वर्क मध्ये डायमंड वर्क साडी मात्र 470 मध्ये. याच्यामध्ये आपण कलर बघितले तर हा येऊन जाणार आहे आपला पहिला कलर रेड कलर मध्ये, हा येऊन जाणार आहे आपला जांभळा कलर, त्याच्यानंतर डार्क ब्लू कलर मोरपिसी, हा येऊन जाणार आहे मेहंदी कलर, हा एक अजून एक कलर, हा एक कलर आणि हा एक कलर. अशी टोटल तुम्हाला 8 कलर बघायला भेटणार आहे मात्र 470च्या रेटमध्ये. पूर्ण साडी असणार आहे प्लेन, त्याचा फक्त तुम्हाला बॉर्डर भरलेला दिलेला आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट आपण साडी बघायला घेणार आहोत, ती सुद्धा तुम्हाला अगदी कमी रेट म्हणजे 510च्या रेटमध्ये बघायला भेटणार आहे. ही थोडी डिजिटल प्रिंटमध्ये फॅन्सी लुक वाटणारी साडी आहे. त्याच्यामध्ये पूर्ण गोल्डन जरीचा वर्क, गोल्डन डिझाईनचा म्हणजे गोल्डन डायमंड वर्क केलेला आहे. 510च्या रेटमध्ये असणार आहे. डिजिटल प्रिंट पूर्ण साडीमध्ये असणार आहे आणि सुंदर अशी पाना फुलांची डिझाईन वर्क असणार आहे आणि खालची जी बॉर्डर दिलेली आहे ती पूर्ण स्टार्ट टू एंड तुम्हाला भरलेली दिसलेली आहे. त्याच्यानंतर येऊन जाणार आहे तुम्हाला हा ब्लाऊज जो सेम शेड मध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहे. याच्यामध्ये हा येऊन जाणार आपला एक पहिला कलर, त्याच्यानंतर हा येऊन जाणार आहे दुसरा कलर, हा तिसरा कलर, हा चौथा कलर आणि हा एक पाचवा कलर. असे टोटल येऊन जाणार आहे तुम्हाला 5 ते 6 कलर मात्र 510च्या रेटमध्ये. जर तुम्ही मार्केटमध्ये गेलात तर ही साडी तुम्हाला 700 ते 750 पर्यंत भेटणार आहे. आम्ही मिल रेटमध्ये तुमच्यासाठी खास नवीन कलेक्शन घेऊन आलेलो आहे. तर मैत्रिणींनो, अजून 2 कलेक्शन बाकी आहे, ते अगदी कमी रेटमध्ये ही भेटणार आहे तुम्हाला 510 मध्ये. मात्र याच्यामध्ये येऊन जाणार आहे तुम्हाला डायमंड वर्क पूर्ण बदल भरलेला आहे आणि याच्यामध्ये बॉर्डर डिझाईन तुम्हाला थोडी वेगळी दिलेली आहे. याच्यामध्ये येऊन जाणार आहे पूर्ण जो पदर भरलेला आहे. त्याच्यानंतर स्टार्ट टू एंड तुम्हाला खालच्या पूर्ण बाजूला भेटणार आहे डिझाईन वर्क केलेली. त्याच्यानंतर येऊन जाणार आहे तुम्हाला कॉन्ट्रास्ट मध्ये ब्लाऊज जो या साडीमध्ये मॅचिंग असणार आहे. याच्यामध्ये पहिला कलर येऊन जाणार आहे हा एक पहिला कलर, त्याच्यानंतर हा येऊन जाणार आहे दुसरा कलर, हा येऊन जाणार आहे तिसरा कलर, त्याच्यानंतर हा चौथा कलर आणि हा एक पाचवा कलर. असे टोटल भेटून जाणार आहे 5 ते 6 कलर याच्यामध्ये 510च्या रेटमध्ये. नेक्स्ट आपण बघणार आहोत, याच्यामध्ये भेटणार आहे तुम्हाला मात्र 540च्या रेटमध्ये. मार्केटमध्ये ही साडी तुम्हाला भेटणार आहे 820च्या रेटमध्ये, आपण देतो तुम्हाला 540 मध्ये. यामध्ये येऊन जाणार आहे तुम्हाला डायमंड वर्क पूर्ण साडीमध्ये, जे बॉर्डर वर्क दिलेलं आहे त्याच्यामध्ये प्लेन वर्क असणार आहे पूर्ण साडीमध्ये. ज्या महिलांना पूर्ण डिझाईन वगैरे नाही आवडत त्यांच्यासाठी बेस्ट कलेक्शन साडी असणार आहे 540च्या रेटमध्ये. यामध्ये ब्लाऊज सुद्धा तुम्हाला सेम म्हणजे सेल्फमध्ये बघायला भेटणार आहे या प्रकारे. याच्यामध्ये आपण कलर बघितले तर हा येऊन जाणार आहे पहिला कलर, हा येऊन जाणार आहे दुसरा कलर, हा तिसरा कलर, हा चौथा, हा पाचवा आणि हा एक सहावा. असे टोटल तुम्हाला 6 कलर याच्यामध्ये बघायला भेटणार आहे 540च्या रेटमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला स्टार्टिंग प्राइस 280 पासून तुम्हाला या साडीची रेट सांगितलेली आहे. 280 ते 500, 550 पर्यंत सर्व ट्रेंडिंग नवीन कलेक्शन साड्या बघितलेल्या आहेत. तुम्ही मार्केटमध्ये ह्या साड्या 200 ते 300 पर्यंत, 300च्या जास्तच तुम्हाला बघायला भेटणार आहे. बट मी तुमच्यासाठी मिल रेटमध्ये खास हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर ह्या साड्या घेण्यासाठी नक्की तुम्हाला शगुन टेक्सटाईल मार्केटला व्हिजिट करायला लागणार आहे. आणि ऑनलाईन ऑर्डरसाठी तर स्क्रीनवर नंबर दिलेलाच आहे. आणि त्या अगोदर तुम्हाला आमची व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि भरभरून प्रेम द्या. आणि नेक्स्ट व्हिडिओ कोणत्या साडीवर बनवू तेही मला नक्की कमेंट सेक्शनमध्ये कळवा. Thank you.